नमस्कार, आपण पाहतात महाराष्ट्र A1 news. पाहूयाचे काय ठळक घडामोडी. बातमी उल्हासनगरतून आहे. उल्हासनगरच्या खाजगी रुग्णालयात रुग्णाच्या नातेवाईकाचा हंगामा, सगळा प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात चित्रित. उल्हासनगरच्या कॅम्प नंबर 3 भागातील एका खाजगी रुग्णालयात रुग्णाच्या नातेवाईकांनी प्रचंड हंगामा केला. रुग्णालयात येऊन तिथल्या वस्तूची तोडफोड केली. हा सगळा प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात चित्रित झाला आहे. कॅम्प नंबर 4मध्ये सरस्वती नगर भागात राहणारे लालमन गुप्ता यांना 9 ऑगस्ट रोजी अर्धांगवायूचा झटका आल्याने त्यांना उल्हासनगरच्या क्रिटिकेअर या खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. त्यांना सायंकाळच्या सुमारास उपचारानंतर रुग्णालयातून डिस्चार्ज देण्यात आला होता. मात्र घरी गेल्यानंतर अवघ्या 2 तासात लालमन गुप्ता यांचा मृत्यू झाला. यामुळे हा मृत्यू रुग्णालय प्रशासनाच्या चुकीमुळे झाल्याचा संशय लालमन गुप्ताच्या नातेवाईकाला आला. ते रुग्णालयाच्या ठिकाणी पोहोचले आणि त्यांनी रुग्णालयातील साहित्याची तोडफोड करत हंगामा केला. या प्रकरणी उल्हासनगर मध्यवर्ती पोलिसांना माहिती दिल्यानंतर पोलीस त्या ठिकाणी आले. तेथे देखील पोलिसांसोबत रुग्णालय प्रशासनासोबत लालमन गुप्ता यांच्या नातेवाईकांची बाचाबाची झाली. सध्या पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणात आणली असून चौकशीनंतर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू केली जाणार आहे.
दाखवा, सगळ्यांना दाखवा. फक्त एकट्याचा घेऊ नका, सगळ्यांना दाखवा. तुमच्यावर काहीच नाही. लवकरच दुकानात ये. आम्ही दुकानात गेलो. दुकानात गेलो तर बघितलं, तिथे डायरेक्ट दरवाजात बसले होते. ते म्हणजे मला चक्रा येऊ. चक्रा आल्यानंतर आम्ही पटपट हॉस्पिटलमध्ये घेऊन आलो. आम्ही इकडे घेऊन आलो. ते म्हटलं असं असं आहे, त्यांचा CT scan, MRI वगैरे काढायला लागला. आम्ही म्हटलं ठीक आहे. ते दिवशी शनिवारी सगळं काढलं. ते म्हटलं रक्त जरा डॅमेज झालेलं आहे, न डॅमेज झालं तर रक्त आलेलं आहे. त्यानंतर गोळी वगैरे, ग्लुकोज वगैरे चालवलं. त्याच्यानंतर स्टेबल झाले. स्टेबल झाल्यानंतर 2 दिवसानंतर परत MRI, CT scan काढलं. त्यानंतर सांगितलं की जेवढा रक्त होतं तेवढाच आहे, वाढला नाही. तर तुमचा जे ऑपरेशन करायचं होतं तेही नाही करायचं आहे आणि तुमचा 60,000चा इंजेक्शन होता तेही नाही लागणार, असं जर सांगितलं. म्हटलं ठीक आहे. बोलले गोळ्या आणि इंजेक्शन आणि ग्लुकोज परत पण होईल. शनिवारी रात्री, आज शनिवार आहे, आजपर्यंत आम्ही हे केलं.
कितना दिन पहले एडमिट किया था? कितना दिन पहले?
रक्षाबंधनच्या दिवशी. आणि 5 दिवस ठेवला आयसीयू मध्ये. आयसीयू मध्ये काढला गुरुवारी दुपारी 12 वाजता, जनरल मध्ये टाकलं. तर तिकडं सगळं नॉर्मल. मग नंतर काल ऑक्सिजन काढलं. आज म्हणजे एकदम स्टेबल आहे, मला सुट्टी भेटून जातात. आज आम्हाला सुट्टी 1-2 वाजता म्हटलं ते 5-6 वाजता सुट्टी दिली. पैसे वगैरे सगळे घेऊन हे सगळे काही केले आणि घरी घेऊन गेलो. विचारलं काय करायचं आहे, काय नाही ते सांगून द्या. म्हटलं की नमक पाणी देऊ नका, चाय जास्त गोड देऊ नका, सगळं मी तसंच करत होतो. 7 दिवस मी थांबलो इकडं, सगळं काही नाही केलं. तर झाला, त्यानंतर घरी घेऊन गेलो आणि असा झाला काका.
तो अभी आपके पिताजी किधर है?
बाहेर.
तो कभी डिस्चार्ज दिया था आपको? डिस्चार्ज आज ही दिया था.
5 बजे.
अच्छा अच्छा, क्या बोला? अच्छे हो गए? अच्छा.
के बाद अभी ऐसा होता है.